मला माहीतच होतं तुम्ही इकडे.
नमस्कार सगळ्यांना, स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता आम्ही इथे निघालो आहोत. सुरजागडची यात्रा राहते एटापल्ली तालुक्यामध्ये, तर तिथे यात्रा भरते ठाकूरदेव महाराजांची, तर तीच पाहायला आम्ही चाललो आहोत. आणि वाटेमध्ये इथे बघा किती डेव्हलपमेंट झालं आहे. अगोदर इथे असं काहीच प्रकारचं नव्हतं, पण जेव्हापासून सुरजागडला कंपनी आलेली आहे Lloyds Metals, तेव्हापासून इथे भरपूर सुधारणा आणि डेव्हलपमेंट झाले आहे. रोड वगैरे खूप छान आहे, इथे बघू शकता. तर हेड्रिकासनं बहुतेक 5 किलोमीटर अंतरावर ही यात्रा होती आणि भरपूर प्रमाणात इथे खूप जास्त अशी गर्दी होती.
इकडचे लोक 2 किलोमीटर सांगतात तर समजून जायचं 5-6 किलोमीटर आहे, हो ना?
तर चला म्हटलं आपणही पाहायला जाऊया यात्रा वगैरे, कारण सहसा असं काही पाहायला मिळत नाही. वेगळ्या ठिकाणी गेलं तर वेगळं वेगळं एक्सपिरियन्स तर घ्यावंच लागते, म्हणून आम्ही सुद्धा निघालो होतो.
मला माहीतच होतं तुम्ही इकडे.
चला. आ.
फायनली आम्ही सुरजागडला पोहोचलो यात्रेमध्ये आणि ते एक मंदिर होतं ठाकूर देवचं, आणि तिथे पूजेचं सामान घेतलं थोडंसं, अगरबत्ती, नारळ आणि कपूर.
इकडंच काढायची आहे
त्यानंतर आतमध्ये इथे मूर्ती होती. आता याचं अगोदरचं जे काही हिस्ट्री आहे ती मला काही माहिती नाही, कारण आम्हाला लवकर घरी परत यायचं होतं, त्यामुळे इथे काही जास्त विचारलंसुद्धा नाही आम्ही. आणि इथे असं म्हणतात की जे काही आपण कबूल केलं ते जर इच्छा पूर्ण झाल्या तर इथे बली वगैरे देतात. तर तसंच इथे चालू होतं. मी थोडंसं शूट केलं, पण नंतर मग अगोदर मला काही कळलंच नाही की नेमकं काय होतं. नंतर मग दिसलं मला ते, तर मी व्हिडिओ जास्त काही काढू शकलेच नाही, कारण तिथे बली देत होते, तर ते माझ्याशी पाहणं झालंच नाही असो. त्यानंतर आम्ही पूजा केली आणि साईडलाच एका झाडाजवळ तिथे नारळ वगैरे फोडायचं होतं, अगरबत्ती, कुंकू वगैरे सगळं तिथेच आम्ही लावून घेतलं. दगड असेल ना?
10 रुपये चेंज यांना द्या ना. 5 रुपये. कुवारा भीषण सारखंच आहे हे पण. पण गर्दी मला इथे भरपूर जास्त दिसत आहे.
थोडं आतमधल्या साईडला भरपूर दुकाने होती आणि रात्री छान इथे डान्ससुद्धा होणार होतं.
आम्ही यात्रा काही जास्त फिरलो नाही, कारण आम्हाला होत होता वेळ. पण नेक्स्ट टाइम इथे येऊ नक्की आणि स्वयंपाक वगैरे पण करण्याचा प्लॅन आहे.
व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.